मतदान आणि EVMची मतं कुठं जुळली नाहीत अशी बातमी लोकमतनं काही दिवसांपूर्वी दिलेली. यावर आता अतिरिक्त मुख्य निवडणूक अधिकारी डॉक्टर किरण कुलकर्णी यांनी निवडणूक आयोगाची बाजू मांडली आहे. प्रत्यक्ष मतदानातील आकडेवारी आणि मतमोजणीतील आकडेवारी यात तफावत असल्याची कोणतीही तक्रार ही राज्यातील कोणत्याच बूथवर आलेली नव्हती. अत्यंत पारदर्शक पद्धतीनं संपूर्ण प्रक्रिया राबवली गेली आहे, असं राज्याचे अतिरिक्त मुख्य निवडणूक अधिकारी डॉक्टर किरण कुलकर्णी यांनी लोकमतला सांगितलं. या दोन आकड्यांमध्ये काही ठिकाणी तफावत असल्याच्या वृत्ताच्या पार्श्वभूमीवर डॉक्टर कुलकर्णी यांनी प्रक्रियेबाबत माहिती देखील दिली. मतदान किती झालं याची माहिती मतदान केंद्रावर उपस्थित राजकीय पक्षांच्या प्रतिनिधींना लेखी दिली जाते. प्रत्येकाच्या सह्या या आकडेवारीवर घेतल्या जातात. 17 क या फॉर्मवर प्रत्येक बूथवरील मतदान नोंदी असतात. असे सर्व फॉर्म हे एकत्रितपणे सोबत घेऊनच प्रतिनिधी मतमोजणी केंद्रावर येतात. मतदानावेळी दिलेली आकडेवारी आणि मतमोजणी सुरू करताना दिलेली आकडेवारी एकमेकांशी जुळते की नाही याची खातरजमा देखील केली जाते. तक्रार असल्यास निराकरण केल्याखेरीज पुढे मतमोजणी सुरू केली जात नाही, असं डॉक्टर कुलकर्णी यांनी स्पष्ट केलं. एखाद्या ठिकाणी अशी शक्यता आहे की EVMमध्ये बिघाड होऊन डिस्प्ले जातो. अशावेळी ते मशीन बाजूला ठेवून अन्य मतमोजणी केली जाते. संपूर्ण मतमोजणीनंतर क्रमांक 1ची मतं मिळालेले आणि क्रमांक 2ची मतं मिळालेले उमेदवार यांच्या मतातील फरक हा त्या डिस्प्ले नसलेल्या मशीनमधील मतांपेक्षा कितीतरी जास्त असेल तर त्या मशीनमधील मतं मोजली जात नाहीत. अर्थात हा निर्णय उमेदवारांच्या प्रतिनिधींची संमती घेतल्यानंतरच केला जातो. डिस्प्ले नसलेल्या मशीनमधील मतं मोजण्याचीही सुविधा असते. या मशीनमधील VVPATच्या पावत्यांची मोजणी केली जाते, असं डॉक्टर कुलकर्णी म्हणाले. दरम्यान यात तफावत दिसण्याची काय काय कारणं असतात या संदर्भात देखील डॉक्टर कुलकर्णींनी स्पष्ट केलं. निवडणूक आकडेवारी तफावत संपल्यानंतर रात्री निवडणूक आयोगाकडून प्रसिद्धी माध्यमांना पाठवली जाते, पण ती आकडेवारी अंदाजित असते. जी आकडेवारी पाठवली जाते त्यातही ही आकडेवारी अंतिम नाही असं स्पष्टपणे लिहिलेलं असतं. मात्र मतदानाच्या दिवशी पाठवलेली आकडेवारी आणि निकालानंतर जारी झालेली आकडेवारी यात नियमानुसार केलेल्या कार्यवाहीमुळे तफावत असू शकते. अशी तफावत दिसण्याची अन्य काही कारणं देखील आहेत. मतमोजणी संदर्भात निवडणूक आयोगानं एक निर्धारित कार्यपद्धती घालून दिली आहे. या कार्यपद्धतीमध्ये कोणकोणत्या कारणांमुळे ही तफावत दिसू शकते आणि त्याची तंत्रशुद्ध कारणं काय आहेत हे देखील स्पष्ट केलं आहे. मतदान सुरू करण्यापूर्वी सकाळी 6 ते 7 या वेळेत मॉक पोल घेतला जातो. राजकीय पक्षाचे आणि उमेदवारांचे प्रतिनिधी यावेळी उपस्थित असतात. मात्र मतदान केंद्राध्यक्षांकडून मॉक पोलमधील मतं एखाद्या वेळीस क्लिअर करायची राहून जातात आणि त्यावरच मतदान होतं. मतमोजणीच्या वेळी हे सर्व मुद्दे लक्षात घेऊन नियमानुसार मतमोजणी केली जाते, असं स्पष्टीकरण डॉक्टर कुलकर्णी यांनी दिलंय. Bureau report, Lokmat.com.